आत्तापर्यंत आपण या जिल्ह्यात खूप वेळा कार्यकर्त्यांनी नेत्याविषयी प्रेमापोटी काहीतरी केलेलं ऐकलं असेल, मात्र चक्क एका चिमुकल्याने टेंभू योजनेचे शिल्पकार स्व.आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या स्मारकाच्या दर्शनासाठी तब्बल 51 किलोमीटर सायकल प्रवास केलाय. मनात असलं की सर्व काही होतं असं म्हटलं जातं, तसंच काही आहे. याप्रमाणे या चिमुकल्याने देशमुख अण्णांच्या कडेगाव येथील संकल्पसिद्ध येथे असणाऱ्या स्मारकाचे दर्शन घेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्याने ऊन, वारा, थंडी याचा काहीही विचार न करता सायकल चालवली आणि हा चिमुकला पलूस कडेगाव मतदारसंघातील नाही, तर हा आहे खानापूर तालुक्यातील कारवे गावचा. याचं नाव राजवर्धन शिंदे असं आहे. स्वतःच्या वाढदिवशी काहीतरी संकल्प करावा म्हणून राजवर्धनने संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ येथे जाऊन देशमुख अण्णांच्या स्मारकाचे दर्शन घेतलं.
मित्रांनो, माझे नाव राजवर्धन प्रवीण शिंदे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त अण्णांच्या स्मृतीस्थळावर मी आलेलो आहे. 51 किलोमीटर वाढदिवसानिमित्त सायकलिंग करत आलेलो आहे. अशा तऱ्हेने अण्णांचं मी कार्य ऐकून आहे. अण्णांच्या स्मृतीस्थळावर मी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. जय हिंद.
अहो, आजच्या युगात अशी मुले भेटतात कुठे? मूर्ती लहान पण कीर्ती महान असं काही राजवर्धनचं झालं. ही घटना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांना कळताच त्यांच्या काळजाचं चर्र झालं. आपल्या वडिलांविषयी एवढं प्रेम करणारा चिमुकला आणि ते पण दुसऱ्या तालुक्यातला, हा विषय जरा वेगळाच वाटला. संग्रामभाऊ यांनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ आपल्या संकल्पसिद्ध प्रेरणास्थळावर संपर्क साधून राजवर्धनशी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बर, काय नाव संपूर्ण?
राजवर्धन प्रवीण शिंदे.
राजवर्धन प्रवीण शिंदे. बर, आणि इथं कस हा?
स्वाती मॅडमचा भाचा आहे.
असं आहे वय?
हा.
वा वा वा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
चांगला अभ्यास करा, मोठा व्हा.
हो.
गाडीत प्रवास करीतच राजवर्धनची सर्व माहिती देशमुख यांनी घेतली व शुभेच्छा देऊन पुन्हा तुझ्या घरी येऊन भेटतो असा शब्दही यावेळी संग्रामभाऊ देशमुख यांनी राजवर्धनला दिलाय.
आता परत कुठे जाणार आहे?
आत्ता विट्याला चाललोय आम्ही माघारी.
मग आता अंधार पडला की राजा.
होय.
मग?
अंधारातच जाणार होता.
सोडू दे का गाडीनं?
नको, सायकल आहे की.
शिस्तीत जावा.
हो.
एकदम रोडच्या साईडनी जावा.
हा.
शिस्तीत जाऊन पोहोचल्यावर एक फोन करा.
चालतंय, आभार आहे.
पुन्हा एकदा happy birthday.
Thank you. मी तुम्हाला भेटाय येणार आहे.
मीच भेटायला येतो.
चालतंय.
हा, भेटायला येतोय. कारव्यातच राहिलाय ना?
हो.
येतो येतो, नक्की मी भेटायला येतो.
यावेळी राजवर्धनचा त्याच ठिकाणी केक कापून वाढदिवसही साजरा करण्यात आला. राजवर्धन शिंदे व संग्रामभाऊ देशमुख यांचा कॉल संपूर्ण तालुक्यात सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. Bureau report, 7 Star News.